आजचा अभंग आहे, नव्हे शब्द एक देशी सांडी गिवशी कोणाला, जाली माझी वैखरी विश्वंभरी व्यापक, मोकलिले जावे बाणे भाता जेणे वाहिला, आता येथे कैचा तुका बोले सिका स्वामीचा. याचा अर्थ आहे, माझे शब्द कोणाचे मत स्वीकार करणारे अथवा नाकारणारे नाहीत. माझ्या वाणीतून केवळ सर्वव्यापक विश्वंभर अर्थात श्रीकृष्णांचेच शब्द बाहेर पडतात. भात्यामध्ये जो बाण असतो तो जेथे मारला जातो त्या दिशेने जातो. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचे शब्द माझ्या तोंडून बाहेर पडतात. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या प्रत्येक शब्दावर भगवान श्रीकृष्णांच्या वाणीचा शिक्का आहे. शास्त्र समजून घेण्याचा विधी या अभंगातून वर्णन केला आहे. प्रामाणिक गुरुशिष्य परंपरेतून आलेला भक्त कधीही स्वतःच्या शब्दाने उपदेश करीत नाही, तर तो श्रीकृष्ण आणि व्यासदेव यांनी दिलेले उपदेश प्रसारित करतात. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये हे वैदिक ज्ञान कसे प्राप्त करावे याबद्दल सांगताना म्हणतात, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्ट परंतपः. अर्थात याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरुशिष्य परंपरेतून प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसत आहे. हरिभक्तांचा प्रत्येक शब्द हा आपल्याला श्रीकृष्णाजवळ घेऊन जाणारा असतो, कारण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांची वाणी ते प्रचार आणि प्रसार करीत असतात. जय हरी विठ्ठल.